रत्नागिरीच्या नगरपरिषद निवडणुकीत एक अनपेक्षित वळण भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत ज्यांनी काही दिवसांपूर्वीच पदाचा राजीनामा दिला आता थेट मुलीच्या प्रचारासाठी रिंगणात उतरले आहेत ठाकरे गटाकडून मुलीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर सावंतांच्या राजकीय आयुष्याला मिळालेला हा नवा ट्विस्ट शहरात चर्चेचा विषय बनला आहे सावंत यांनी पत्रकार परिषदेत पहिल्यांदाच मन मोकळं करत म्हटलं यापुढे मी माझ्या मुलीचा प्रचार करणार मला पक्षानेच काढला आहे ते म्हणाले की गेले दहा दिवस ते भाजपच्या कोणत्याही बैठकीत गेले नाहीत मात्र मुलगी लढत असल्याने आता मी तिचा प्रचार करणारच असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मेळाव्यात केलेल्या टीकेवरही सावंतांचा सूर शांतच मी चव्हाण यांना दोष देणार नाही कालही आदर होता आणि उद्याही राहील जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षातून बाहेर पडल्याची भावना आणि मुलीच्या पाठीशी ठाम उभा राहण्याचा निर्णय या तीनही गोष्टींनी रत्नागिरीच्या राजकारणात नव समीकरण तयार झालं आहे हे स्पष्ट आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब हे नुसते माझ्या पक्षाचे अध्यक्षच नव्हे माझे ते गुरुबंधू होते आणि माझे मार्गदर्शक होते पंधरा दिवसापूर्वी मी त्यांच्याशीच सल्ला मसलत करून माझा स्वतःहून राजीनामा पार्टीकडे दिला होता पदाचा त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही नंतर निर्णय घेऊ म्हणून मग त्याला पुरात एकदा विनंती केली होती की मला ह्याच्यातून मुक्त करा म्हणून <स्तिक्षाथ> आणि काल पाहिलं मी ते आले आणि त्यांनी सांगितलं की राजेश आता भारतीय जनता पार्टीचा भाग नाही मला जरी साहेबांनी नुसता एक मेसेज जरी पाठवला असता की राजेश तू सदस्यपदाचा राजीनामा दे भारतीय जनता पार्टीचा तुला आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला संधी नाही तरी त्यांच्या एका नुसत्या सुद्धा मी आपल्या सगळ्या पत्रकारांसमोर येऊन मी माझ्या राजीनाम्याचं सगळं सांगितलं असतं साहेबांनी माझ्याकरता एवढा वेळ खर्च घालण्याची गरज नव्हती कारण महाराष्ट्राचे नेते आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत माझ्या नेत्यांना इथं यावं माझ्यासाठी आणि वेळ खर्च करावा असं मला स्वतःला वाटत नाही वाटलं चुकीचं वाटलं की माझ्यामुळे असं त्यांना स्वतःचा अमूल्य वेळ खर्च करावा लागला आणि त्याच्यामुळे त्यांनी कधीही मला चांगल्या गोष्टीसाठीच मार्गदर्शन केलं त्यांनी मला पक्षात घेतलं मला अध्यक्ष केला एकदा नव्हे दोनदा केला, केला। कायमस्वरूपी ते माझ्या पाठीशी राहिले कुटुंब म्हणून राहिले परिवार म्हणून राहिले आणि त्यामुळे ते आजही आदरणीय आहेत उद्याही आहेत परवा येत पण साधारणपणे तुमचा सा स्टँड काय आता भविष्यात प्रचार मुलीच्या आतापर्यंत आज सकाळपर्यंत माझ्या घरावरचा झेंडा हा भारतीय जनता पार्टीचाच होता मी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देण्याच्या मनस्थितीतच दे नव्हतो पण पार्टीनंच काही गोष्टींमुळे कदाचित मला बाजूला केला असेल हरकत नाही मी पार्टीचा निर्णय स्वीकारला आहे कालपर्यंत मी माझ्या मुलीच्या प्रचारात कुठेही नव्हतो ना मी त्याचा फॉर्म भरायला पण गेलो वडील असतानासुद्धा परंतु आज या निर्णयापर्यंत मी आलो आहे की जर पार्टीनं मला मोकळा केला आहे तर माझ्या मुलीसाठी मी आता फिरू शकतो असं मला स्वतःला वाटतंय तो तो ना हो नक्की शंभर टक्के माझ्या अडचणीत माझ्या कसल्या अडचणीत मला काय अडचण नाही कारण माझ्याकडे काय माझा टर्न ओव्हरच कमी आहे त्यामुळे मला कुठलीच अडचण नाही माझं कोणी येणार नाही माझ्याकडं नावावर एकही गुन्हा नाही काही नाही माझ्याकडे असं काय कुठले धंदे बिंदे माझे दोन नंबर जर असलं काही नाही मी एक सामान्य कार्यकर्ता आहे पंचवीस वर्ष मी काम करतो आहे आणि जातेचं जनतेला माहिती आहे राजेश सावंत कशा पद्धतीनं काम केलं नाही त्यामुळे मला खात्री आहे की मी केलेलं काम असेल त्या कामाचे बदल्यात काही देऊ नये लोकांनी परंतु ह्यावेळी माझ्या मुलीसाठी आशीर्वाद द्यावेत आणि तिला काम करण्याची संधी द्यावी हो सर नक्की तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी